हाय, हॅलो. तर खूप थकून आले आणि डोकं पण फार दुखतंय, तोंडातलं आलंय. माझा मुलगा आला होता सोबत, तो पण फार थकलाय. बघा कसं तोंड झालंय माझं, सुकून गेलंय. तर हे बघा इथं आमची म्हैस बांधली. हाय कर ग मसाळे. बघा तिला लई तट ताट आहे, ही नाही करत हाय तुम्हाला. तर <laughs> काय ना, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत माझ्यामध्ये, सगळ्या गोष्टी, पण माझा आवाज लई बेकार आहे. माझा आवाज म्हणजे इतका बेकार आहे की आवाजात मंजूळपणा, साधेपणा आणि नाही का असं मंजूळ आवाज अजिबात नाही. माझ्या आवाजामुळं कुठं पण खटकायला लागल्यात गोष्टी. मला म्हणते तुमचा आवाज छोटा ठेवा, लहान ठेवा, बारीक ठेवा. जॉबला गेल्यावर पण लई नाही का नावं ठेवतात माणसं. काय करू बरं मी तरी, देवानं असा आवाज दिलाय मला की मला का आवाज बदलता येत नाही, अशी गोष्ट झाली. खूप बेकार आवाज आहे माझा. असा का आवाज झालाय काय माहिती. आता थुकले दोनदा मी. आता म्हणते ना लगेच कमेंट येते, गोवा खाऊन थुकली का तंबाखू खाऊन थुकली. काय नाही, काही बी कमेंट टाकाय बसलाव तुम्ही बाबा, तुमचं काय सांगता येते मला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझे आजकाल व्हिडिओ चालना झालेत जास्त. कसं आहे, लोकांना भांडणं तणणं बघायला आवडतात, बाकी काही आवडत नाही. चांगल्या व्हिडिओला कुणी बघत नाही, लक्ष देत नाही, काय नाही. फक्त बेकार व्हिडिओ कसे येते आणि कुणाच्या घरात काय चालले, भांडणं चाललेत का, तणणं चाललेत का, हेच व्हिडिओ बघतात लोक. आणि त्यातले त्यात आमच्यात खरोखर भांडणं होते, त्यामुळं सगळ्यांना वाटतंय की मी नाटक करते, खोटे भांडणं दाखवते. असं काही नाही, भांडणं जेव्हा होते तेव्हाच मी दाखवते. तसं दाखवायचं असतं तर रोज एक भांडण केलं असतं आणि दाखवलं असतं. आय इथं इथं तोंडातलं आलं, एवढं दुखतंय ना अक्षरशः ब्लॉग बनवायचं सध्या कठीण झाले. आता लाईट येईन, वाजले दुपारचे चार. लाईट येईल आणि लाईट आल्यावर मोबाईल वगैरे चार्जिंग करायचं आहे. तर आई तिकडं खाली पिंकलर जोडते, तेव्हा ती पाईप जोडलाय. तसंच खाली ही मोठं बांबूचं झाड आहे का त्याच्या खाली आई आहे आणि वडील पण आहेत. तर मी वाटलंच तर आता पाय चप्पल नाही बघा, तुम्हाला दाखवलं असतं तिथं जाऊन कशा पद्धतीने पिंकलर जोडायलेत. आणि लाईटीचा टाईम तुम्हाला सांगते, आमच्या घरी लाईटच नाही. सगळ्या दुनियात लाईट आहे पण आमच्या घरी लाईट नाही. एकदम जुन्या जमान्यातल्यासारखं आहे आमच्या इथं. तर हे बघू शकता पिंकलर जोडलंय, त्या नाही का चमकायला येऊन, त्यामुळं आईन ते दिसणं झाले. थोडं जवळ जाते आणि दाखवते तुम्हाला मस्तपैकी.
कसं आहे भावांनो आणि बहिणींनो, लोक घाण घाण कमेंट करतात आणि घाण कमेंट केल्या आणि मी त्यांच्या कमेंटचं उत्तर दिलं की ते मला म्हणतात लय घाण बोलती, लय घाण बोलती. मला घाण बोला वाटत नाही किंवा घाण बोलायची हवस नाही. त्या प्रश्नाचं रिपीट उत्तर दिलं की तुम्हाला कसा राग येते घाण बोला, आणि जी लोक मला घाण बोलते, घाण कमेंट, त्यांना तुम्ही काहीच बोलत ठीक आहे. ह्या विषयावर बोलायचं नाही, तुम्हाला कटाळा येते अजून ऐकायचं, त्यामुळं नको बोलायला. हे बघू शकता इथं असा पाईप जोडला आहे, तिथून इथपर्यंत जोडला आहे, हे बघा. आणि आता इकडं आई बघू शकता, इकडं आत्ता दिसली बघा. चप्पल घातला नाही पायेत, कुठं धरायचंय? तिथं काढावं लागेल की.
काढायचं नाही.
उचला नाही बी झालंय मला तर. कुठं धरू मी? मदत का?
तर मध मधल्या तोंडापाशी धर. पुढल्या तुम्ही घ्या व्हा इकडं तुम्ही पुढं.
चप्पल बी घातलं नाही पाय.
घ्या का?
असं तिरकस का बरं?
तसंच का का? एक बसवायचं ना.
हा चार वाजायला थोडे पाच मिनिटं कमीत.
याचा आकारानं आलतो म्हणलं
हे बघू शकता इथं पिंकलर जोडलंय अशा पद्धतीनं त्या पार बांधापर्यंत, बांधापासून ते पार तिकडं ते झाडं दिसते तिथपर्यंत. मोबाईलचा कॅमेरा खराब झालाय, त्यामुळे असे ब्लर व्हिडिओ येईल. ओके,
इकडं करा.
ती नका वाढू, इथूनच थोडा वाढायचा होता.
अजून बक्कळ रान भिजवायचं राहिलंय बाबा. लोकांचे हरभरे उगवून आलेत आणि आपलं आताशी पेरलंय. भाजी खोडाय आली हरभऱ्याची.
बस करा, बस करा.
आणि हे बघा आता उगवायचं कवा आणि निघायचं कवा. वापसा नव्हता रानाला, त्यामुळंच. बघा हरभऱ्याची भाजी कुणाकुणाला आवडती कमेंट करा, नक्की कळवा. हे का मस्त तेजदार भाजी आली. ही भाजी आमच्या आजोबाची आहे, बघू शकताय. खूप मस्त असं हरभरा आलाय बघा. पोरांना काल शॉपिंग केली, शूज वगैरे घेतले. नुसतं जाऊस तर आणि महागारी येऊस तर आणि शूज आणि तिकीट पाणी म्हणलं तर एक हजार रुपये खर्च झाला. आणि आता त्यांना म्हणजे राहिलेला खर्च पण करायचा. अजून दोन हजाराला टपका आहे, दोन हजार अजून जाते त्यांना, म्हणजे दोन तीन हजारात मेकअप आणि पाच सहा दिवसांना नेऊन सोडायचे त्यांना. पण ॲडमिशन झालं ही गोष्ट खूप चांगली माझ्यासाठी. ॲडमिशन होत नव्हतं पोरांचं, खूप बरं वाटतंय आता. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सपोर्टनं त्यांचं ॲडमिशन पण झालं. आता मी कुठंतरी ड्युटी जॉईन करणार आहे. आणि फूड हे बघा इकडं सगळं हरभरं दिसतंय. तिकडं गेले होते आईकडं, म्हणलं तुम्हाला दाखवावं कशी पिंकलर जोडायली ती. आणि हे बघा आमचं काहीच उगवलं नाही, कारण इकडं ना हे नव्हतं, जास्त पाणी साचलं होतं ह्या रानात पावसामुळं, त्यामुळं उशिरा पेरणी झाली. आणि ह्याच्यात पूर्ण मोठा हरभरा पेरला आहे, मॅक्सिशन हरभरा. तुमच्या इकडं काय म्हणतात मला कमेंट करून सांगा बरं का, काय म्हणतात ते. आणि हे बघा इथं आमचा नवीन बोर आहे. ह्या बोरला खूप चांगलं पाणी लागले. पैसे गेले पण पाणी प्यायला कायम हक्काचं झालं. आणि आम्ही सांडायला इथून पाणी नेतो. हे बघा इथं आमचं बॅलर आहे, इथं आम्ही कपडे धुवायला येतो. आता घरापासून किती लांब आहे दाखवते. हा आमचा हौद आहे, इथं जनावरं पाणी पितात. तो बॅलर आहे पण बॅलर ड्रम खराब झालाय. आणि इथं आमचं हे उकांड आहे. हे बघा शेण खातं हे पूर्ण एवढा. आणि सगळ्यात शोचं झाड म्हणलं तर आमचं हे, आणि बाकी सगळ्या बाबळाच आहे. ठेव हो का आता इकडे एक पुढं बघा, हे बघा माझी भाषा थोडी गावंढळ घ्या समजून. हे आमची एक म्हैस आणि इथं विहीर आहे, तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये दाखवलीच होती. आता ते झाड आहेत नाही तर जवळ जाऊन दाखवले असती. हे जनावराचा चारा इथं, पुन्हा ह्या ह्याच्या खाली.
आणि ही आता तिथून त्या बांबूच्या झाडापासून इथपर्यंत आले. इथं जनावरं. अजून थोडं पुढं गेलं ना आमचं घर आहे. मग तिथून इथपर्यंत आम्हाला पाणी पण आणायला लागतं. हे म्हणजे सगळं माझ्या आईवडिलाचं इथलं नियोजन. हे बघा, हे आंघोळीचं बाथरूम आहे. हे आमची ही एक रूम आहे. आणि हे बघा, हे पुढं शेड मारलेलं आहे. आता मी घरात जाते. आणि हे बघा इथं, अरे देवा, अंधार कसा पडला. इथं मुली बाळाचा झोका आहे. इथं चूल आहे आमची, सारवलेलं आहे. आणि इकडं बघा, हे आमचा गॅस आहे. इकडं सारा राडा पडला, लेकरं जेवून तसेच ठेवून गेले तर. आणि ही माझ्या लग्न झालेल्या भावाची रूम आहे, चा पसारा आहे. आणि आम्ही ह्या रूममध्ये झोपतो. आणि एक रूम पलीकडल्या साईडला, ह्या शेडच्या पलीकडून येते. तर हे आमचं असं छोटंसं घर आहे रानातलं आणि आमचा छोटासा परिवार पण आहे, जे तुम्ही बघता याचे यूट्यूब चॅनलला. तर प्लीज तायांनो, भावांनो, बहिणींनो, तुमच्या ह्या बहिणीला सपोर्टची खूप गरज आहे. खूप कठीण परिस्थितीतून संघर्ष करत आहे आणि लोक पण खूप नावं ठेवत आहेत. तर खूप भरभरून सपोर्ट करा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. आणि आज भांडणा तांडणाचं काही दाखवलं नाही. आज फक्त आम्ही हे सकाळी बघितलेली, बघितली का नाही तुम्ही सकाळी ज्वारी बघितलीच आहे. तर हे बघा, ही कड कडनी ज्वारी आणि इकडं मका आहे आणि तिकडं रस्त्याला दिसतंय ती आजीचं घर आहे आमच्या. तर चला आजीकडे जाऊन एक दुसरा व्हिडिओ शूट करते. आता ह्याच्यामध्ये एवढंच बास. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.